धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी धुळे शहरातील अनेक दोन नंबर धंद्यांना बंद केले. गुन्हेगारांना आळा बसवला, परंतु पोलिसांची हप्तेखोरी व रस्त्यांवरचे केमिकल, बायोडिझेल, बायोडिजिटल नशिली पदार्थ हॉटेलवर जोमात विकले जात आहे. त्यावर मात्र 2 वर्षात कारवाई झाली नाही. आज देखील धुळे नियर साक्री घोडदे भोंडगाव रस्त्यावरील धाब्यांवर पेट्रोल पंपाच्या बाजूला खुलेआम केमिकल उतरवले जात आहे. यावर कारवाई करण्यास स्थानिक पोलीस प्रशासन अद्दल झाला आहे. तसेच साक्री पोलीस स्टेशनच्या त्या बीडच्या पोलिसांच्या आशीर्वादाने हा धंदा चालू आहे. त्यावर महसूल विभाग हा देखील लाचार आहे. दोघांच्या सहमतीने रस्त्यावर हा धंदा जोमात चालू आहे. त्यावर उपविभागीय पोलीस अधिकारी हे देखील नापास झाले आहे, कारण त्यांची देखील हप्तेखोरी ठरल्यामुळे, या हप्तेखोरीमुळे बदनाम झाल्यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयातून कारवाई व्हावी. तसेच काही गुन्हे शाखेचे कर्मचारी या दोन नंबर धंदेवाल्यांना सहकार्य करीत आहे, म्हणून कर्तव्यदक्षक हेच झाले भक्षक. यावर कारवाई करणार कोण? म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी कठोर कारवाई करावी. या धंद्यांवर हप्ते घेणाऱ्या पोलिसांवर गुन्हे दाखल करावी, अशी मागणी वाहनधारक, चालक, मालक व सर्वसामान्य नागरिक करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.